मैत्रिणींनो, तुमचं परत स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण धनत्रयोदशीसाठी धनकलश ही रांगोळी बघणार आहोत. घरात आरोग्य आणि धनसंपत्ती टिकून राहण्यासाठी धनत्रयोदशी दिवशी तुम्ही हीच रांगोळी काढा. त्यासाठी आपण आडवे सात टिपके देऊन घेतलेले आहेत आणि शेवटी आपले हे चार टिपके आहेत. तर आता सुरुवात करूया आपण. ही जी आडवे सात टिपक्यांची लाईन आहे त्याच्यामध्ये आपण हा मधला डॉट आहे, हा इकडे तीन आहेत आणि इकडे तीन आहेत आणि मधला टिपका आहे, त्याच्यापासून आपण अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायचे आहेत. परत मध्ये एक आडवी देऊन घेतली आणि त्यानंतर समोर आपल्या ज्यामध्ये दिसतोय तो टिपका त्याला आपण असा पाकळीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपला मध्ये एक फूल तयार झालेलं आहे आपलं सहा पाकळ्यांचं. त्यानंतर ही अशी आडवी लाईन आपल्याला एकमेकांना अशी जोडून घ्यायची. समोर देखील आपल्याला ही आडव्या लाईनमध्ये हे तीन टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तसंच या पद्धतीने आपला हा षटकोन तयार होतो. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते प्रत्येक रांगोळी. आता आपण मध्ये जे आपलं सहा पाकळ्यांचं फुल दिसत आहे त्याच्यामध्ये आपण रंग भरून घेऊयात. मी असा निम्म्यापर्यंतच रंग भरून घेणार आहे. उरलेल्या पाकळ्यांमध्ये आपण रंग भरून घेऊयात. आपल्या सर्व पाकळ्या रंगवून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण मध्ये लाल रंग रंगाचा टिपका देऊन घेऊयात. मध्ये बोटाच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करायचं आहे त्याला थोडं, आणि त्यानंतर आपण हा पिवळा रंग देऊन घेतलेला आहे. तर आपल्याला मैत्रिणींनो हे जे आपल्याला त्रिकोण दिसत आहेत आपल्याला रिकामे, हे त्यामध्ये आपण अशा रेषा ओढून घ्यायचे. उभ्या आणि आडव्या रेषा आपल्याला देऊन घ्यायचे.
आता मैत्रिणींनो आपल्याला एकदम काळजीपूर्वक बघा तुम्ही. त्यानंतर आपल्याला ही अशी तिरकी रेषा देऊन घ्यायची आहे समोरची, इकडं सुद्धा आपल्याला तिरकी रेषा देऊन घ्यायची आहे. आणि हे चार डॉट जे आपल्याला दिसत आहे ते एकमेकांना आपण जोडून घ्यायचे आहे आडव्या रेषेने. त्यानंतर आपल्याला ही रेषेत आपल्याला अशी ओढून घ्यायची तिरकी. त्यानंतर ही देखील आपण आडवी रेषा ओढून घेऊया. आता परत आपल्याला ही तिरकी रेषा अशा एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि परत आडवी आपल्याला एक रेष देऊन घ्यायची. त्यानंतर इथं आपल्याला असा गोल काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा पण असा गोल काढून घेतलेला आहे. त्यानंतर ही तिरकी वरती रेषा काढून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने आपण या समोरच्या बाजूला एक गोल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत याला आडवी रेष आणि आता तिरक्या रेषा. तर आपले तिन्ही बाजूला हे त्रिकोण तयार झालेले आहेत आणि त्या दोन्हींच्या मध्ये आपल्याला असे गोल तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये एक एक टिपका देऊन घेऊया आणि असे फूल काढून घेऊयात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला या पद्धतीने आपण असे फूल तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपण आता यामध्ये रंग भरून घेऊयात. मी निळा रंग निळा रंग भरत आहे यामध्ये. या वरच्या साईडला पण निळा रंग भरून घेऊयात.
त्यानंतर आतमध्ये आपण केशरी रंगाचा साईडने फक्त या फुलांच्या भरून घ्यायचा आहे. केशरी रंग आपला भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता हे जे आपल्याला त्रिकोण दिसत आहेत त्यामध्ये आपण आतमध्ये असे गोल तयार करून घ्यायचे. अर्ध गोल आपल्याला दोन्ही साईडला असे दोन तयार करून घ्यायचे आहेत. या दोन टिपक्यांच्या मधून आपल्याला दोन्ही बाजूला असे, त्यानंतर इथं आपण असा पंतीचा आकार आपण तयार करून घेतलेला आहे. असा आपला हा पंतीचा आकार तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये देखील रंग भरून घेऊयात. सुरुवातीला मी इथं लाल रंग भरून घेणार आहे आणि वरच्या बाजूला केशरी रंग भरून घेणार आहे. अशाच आपल्या या दोन्ही पाकळीतनी आपण रंग भरून घेऊयात. निळा रंग आपला पूर्ण भरून झालेला आहे, तर केशरी रंग. त्यानंतर आता या पंत्यांमध्ये आपण पिवळा रंग भरून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व पंत्या मी पिवळ्या रंगाने भरून घेते. आता आपण इथं मोरपंखी सॉरी हिरवा रंग आहे, हिरवा रंग देऊन घेऊयात. आता आपण या कलशाच्या साईडला राशी काढायची आहेत आपण अशा पिवळ्या रंगाने असे टिपके करून द्यायचे आहेत आणि ते आपल्याला बोटाने प्रेस करून घ्यायचे आहेत.
तर तिन्ही बाजूला पण असे टिपके काढून घेतलेले आहेत पिवळ्या रंगाचे. त्या त्यानंतर आपण हे असे बोटाच्या साहाय्याने असं प्रेस करायचं आहे आपल्याला. त्यानंतर ह्या बाजूचे मी बोटाने प्रेस करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला बघू शकता तुम्ही, जवळून बघू शकताय किती छान दिसत आहे आपली रांगोळी. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.